आनंददायी शिक्षण. एका शाळेतील विद्यार्थी इतके टार्गेट होते की त्या शाळेत एकही शिक्षक महिनाभर सुद्धा टिकत नसे, बदली करून दुसरीकडे जात असे. अशातच एका उपक्रमशील, प्रयोगशील आणि कल्पक शिक्षकाची त्या शाळेत नेमणूक झाली. ते शिक्षक वर्गात गेले, आपली ओळख सांगितली, मुलांची ओळख करून घेतली आणि शिकवायला सुरुवात केली. आज आपण मराठीची एक कविता शिकूया असे म्हणताच, नको नको सर, मराठी नको, कविता तर नकोच नको, असं विद्यार्थी म्हणू लागले. ठीक आहे, आपण गणित शिकूया, मी तुम्हाला गणितातील गमती जमती सांगतो, सर म्हणाले. नको सर, गणित आमच्या डोक्यात काही शिरत नाही, सर्वजण ओरडले. ठीक आहे, मी तुम्हाला इतिहासातील गोष्टी सांगतो, सर म्हणाले. नको, सर्वांनी एकच गलका केला. मग मात्र सरांनी एक मिनिट विचार केला, या ठिकाणी आपल्याला आनंददायी शिक्षणाचा वापर करावा लागणार. मग ते सावकाशीनं म्हणाले, मुलांनो, आज अभ्यास राहू दे, आपण आमराईत जाऊया, आंबे खाऊया, ठीक आहे? सगळी मुलं खुश झाली, उठून उभी राहिली. हुर्रे, चला आंबे खायला, असं ओरडून वर्गाबाहेर पडली. सरांनी सर्वांना आंब्याच्या बागेत नेलं. एका मोठ्या मुलाला झाडावर चढून आंबे खाली टाकायला सांगितले. दोन चार लहान मुलांना आंबे गोळा करायला सांगितले. मोठा मुलगा आंबे खाली टाकायला लागला. दोन चार मुलं ते गोळा करू लागले. आता असं करा, सर म्हणाले, कच्चे एका बाजूला करा, पिकलेले दुसऱ्या बाजूला करा आणि फुटलेल्या आंब्यांचा तिसरा ढीग करा. त्याप्रमाणे त्या मुलांनी ढीग केले. मग सरांनी एकाला विचारलं, पिकलेले किती आहेत रे? तर दहा, त्यानं उत्तर दिलं. कच्चे किती आहेत? सरांनी विचारलं. पाच, त्या मुलानं उत्तर दिलं. दोन्ही मिळून किती झाले? सरांनी विचारताच त्या मुलानं क्षणभर विचार केला आणि झाडावर चढलेल्या मोठ्या मुलाकडं वर तोंड करून म्हणाला, अरे दादा दादा, उतर खाली, मास्तर गणित शिकवतोय.